नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. eknath shinde शब्द पाळणार, या बड्या नेत्याला आमदारकी देणार. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. विधान परिषदेच्या पाचही जागासाठी निवडणूक पंचवीस मार्चला होणार आहे. महायुतीमध्ये या पाच जागेपैकी एक एक जागा राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेच्या वाट्याला येत आहेत, तर तीन जागा भाजपाला मिळणार आहेत. महायुतीकडे असलेल्या बहुमताचा आकडा पाहता ही निवड महायुती एकतर्फी जिंकेल. मात्र महायुतीमध्येच विधान परिषदेचे उमेदवार मिळण्याची चढाओढ आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला अवघी एक जागा मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षातील इच्छुकाकडून जोरदार मोर्चेबांधणी करण्यात येत आहे. त्यामुळे शिंदे हे उमेदवारी कोणाला देणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. महिला नेत्यांची नावे यामध्ये आघाडीवर आहेत. मात्र विधानसभेला तिकीट नाकारल्याने तत्कालीन पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा हे नाराज झाले होते. वनगा हे घर सोडून निघून गेले होते. विधानसभा निवडणुकीचं तिकीट कापण्यात आल्यानं पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा आत्महत्या करण्याच्या विचारात आहेत. त्यांनी अन्नपाणी सोडलं आहे. त्यांचं काही बरं वाईट झाल्यास त्यासाठी जबाबदार कोण, असा सवाल त्यांच्या पत्नीने विचारला होता. eknath shinde यांनी जेव्हा वनगा कुटुंबियांशी संवाद साधला होता, या संवादामध्ये त्यांनी श्रीनिवास वनगा यांना विधान परिषद देणार असल्याचा शब्द दिला होता. याविषयी वनगा यांच्या पत्नींनीही माहिती दिली होती. त्यानंतर श्रीनिवास वनगा हे पुन्हा घरी आले आहेत. त्यांनी आपल्या eknath shinde साहेबांवर विश्वास असल्याचंही म्हटलं होतं. त्यामुळे शिंदे आता विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी श्रीनिवास वनगा यांना तिकीट देणार का याची चर्चा पालघरमध्ये सुरू आहे. सांगोला मतदारसंघातून पराभूत झालेले माजी आमदार शहाजी बापू पाटील हे देखील विधान परिषदेसाठी इच्छुक आहेत. त्यांनी तशी जाहीर कबुलीही दिली आहे. तसेच शिवसेनेमध्ये तीन माजी आमदारांची नुकताच प्रवेश केला आहे. त्यामुळे त्यांचा विचार तिकिटासाठी शिंदे करणार का हे देखील चर्चेचा विषय ठरला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभेच्या या एका तिकिटासाठी कोणाची वर्णी लागणार? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.